सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार. सुवर्णा कळसे या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमात आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी स्वागत करते. अश्विन शुद्ध तृतीयेला म्हणजेच नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी दुर्गेच्या चंद्रघंटा या रूपाचे पूजन केले जाते. या देवीच्या ललाटावर अर्धचंद्र असतो आणि म्हणूनच या देवीचे नाव चंद्रघंटा असे आहे. या देवीची पूजा केल्याने भक्तांना धैर्य, शांतता आणि भीतीतून मुक्ती मिळते. त्याचबरोबर जीवनातील नकारात्मकता दूर होते. चंद्रघंटा देवी शौर्य, धैर्य आणि शांतीचे प्रतीक आहे. चंद्रघंटा देवीला महिषासुर राक्षसाशी युद्ध करण्यासाठी भगवान शंकरांनी त्रिशूळ, भगवान विष्णूने चक्र आणि देवराज इंद्राने घंटा, सूर्यदेवांनी धारदार अशी तलवार आणि वाघावर स्वार केले आहे. अशा या कल्याणकारी देवीच्या रूपाची उपासना केल्याने भीतीपासून मुक्ती होते. नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील ही तिसरी माळ मी अर्पण करते आहे. आपल्या न्याय अधिकारासाठी जागरूक असणाऱ्या, भारतीय परराष्ट्र सेवेत सामील होणाऱ्या पहिल्या महिला सी बी मुथम्मा यांना. सी बी मुथम्मा यांचे पूर्ण नाव चोनिरा बेलिअप्पा मुथम्मा असे होते. मुथम्मा यांचा जन्म चोवीस जानेवारी एकोणीसशे चोवीस रोजी कर्नाटकातील कुर्ग जवळील विराजपेठ या गावी झाला. मुथम्मा यांच्या वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांच्या वडिलांचे निधन झाले आणि त्यानंतर मुथम्मा आणि त्यांच्या भावंडांचे पालनपोषण, संगोपन त्यांच्या आईने केले. आणि हे करत असताना आपल्या मुलांना उत्तम शिक्षण मिळाले पाहिजे यासाठी सुद्धा ही माऊली सतत धडपडत असायची.
आणि ही सगळी आई आणि वडील अशी दुहेरी जबाबदारी त्यांच्या आईने पार पाडली. त्यांचं मुथम्मा यांचं शालेय शिक्षण मडिकेरी या ठिकाणी झालं, तर पदवीचं शिक्षण चेन्नई म्हणजे तत्कालीन मद्रास या ठिकाणी झालं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये युपीएससी परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय नागरी सेवेत सामील होणाऱ्या सी बी मुथम्मा या भारतातील भारतीय परराष्ट्र सेवेत अर्ज करणाऱ्या पहिल्या महिला होत्या. आणि या उमेदवारांच्या यादीत सुद्धा त्या पहिल्या क्रमांकावर होत्या. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये त्या भारत भारतीय परराष्ट्र सेवेत रुजू झाल्या, परंतु त्यांना परराष्ट्र सेवेत सचिव पदावर त्या पात्र असूनही त्यांना बढती दिली जात नव्हती. परराष्ट्र सेवेचे क्षेत्र महिलांसाठी योग्य नाही असं कारण सांगून त्यांची पदोन्नती टाळली जात होती. आणि यामुळे मग त्यांनी आपल्या न्याय्य हक्कासाठी, आपल्या अधिकारासाठी संघर्ष केला, लढा दिला आणि आपला हक्क मिळवला. आणि म्हणूनच सी व्ही मुथम्मा यांना भारतीय नागरी सेवेत स्त्री पुरुष समानतेच्या यशस्वी लढाईसाठी त्या ओळखल्या जातात. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाने सी व्ही मुथम्मा यांना परराष्ट्र सचिव पदावर बढती ज्या वेळेला दिली नव्हती, गुणवत्तेच्या आधारावर सेवेच्या ग्रेड ग्रेड वन मध्ये पदोन्नती नाकारण्यात आल्यावर मुथम्मा यांना परराष्ट्र मंत्रालयाच्या परराष्ट्र मंत्रालयाला न्यायालयात खेचावं लागलं आणि त्यानंतर मंत्रालयाने त्यांना तातडीने पदोन्नती दिली. त्यानंतर मुथम्मा यांना प्रथम पॅरिस येथील भारतीय दूतावासात नियुक्त करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी रंगून, लंडन येथे राजदूत म्हणून आणि नवी दिल्लीतील परराष्ट्र मंत्रालयात पाकिस्तान आणि अमेरिका डेस्कवर काम केलं. एकोणीसशे सत्तर मध्ये हंगेरीमध्ये भारताच्या राजदूत म्हणून नियुक्त झालेल्या I F S मधील पहिल्या महिला होत्या. एकोणीसशे सत्तर साली त्यांना पहिल्या राजदूत म्हणून त्यांची पदोन्नती झाली, नियुक्ती झाली. त्यानंतर घानामधील अक्रा येथे राजदूत म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर नेदरलँड्स मधील हेग या ठिकाणी भारतीय राजदूत म्हणूनही त्यांनी त्यांची नियुक्ती करण्यात आली. लिंग समानतेसाठी, स्त्री पुरुष समानतेसाठी सी बी मुथम्मा यांनी दिलेला लढा देशातील इतर महिलांसाठी खूप महत्वपूर्ण आणि प्रेरणादायी ठरला, कारण मुथम्मांनी महिलांना परराष्ट्र सेवेत पुढे जाण्यापासून रोखणाऱ्या नियमापासून, भेदभावपूर्ण अशा नियमापासून नियमांना त्यांनी सक्रियपणे आव्हान दिलं आणि केवळ आव्हानच नाही तर त्यांच्या या आव्हानाला, त्यांच्या या लढ्याला यशही मिळालेलं होतं. एवढंच नाही तर या लढ्यामध्ये यश मिळवून इतर महिलांचाही मार्ग त्यांनी सोपा केला किंवा इतर महिलांचा सुद्धा परराष्ट्र सेवेची दारं त्यांनी खुली करून दिली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सी व्ही मुथम्मा या I F S मधून निवृत्त झाल्या आणि इथून निवृत्त झाल्यानंतर सुद्धा अनेक पर्यावरणवादी कामं त्यांनी केलेली होती. एक त्या एक उत्साह उत्साही अशा पर्यावरणवादी होत्या, समाजसेविका होत्या, उदारमतवादी होत्या. त्यांना पाककलेचीही मनापासून आवड होती आणि कर्नाटकातील कोडवा या पाककलेसाठी किंवा या भागातील कोडवा या भागातील पाककलेच्या संबंधातील एका पुस्तकाचं सहलेखन सुद्धा त्यांनी केलेलं होतं. भारतीय परराष्ट्र सेवेतील राजदूत सी व्ही मुथम्मा यांचं चौदा ऑक्टोबर दोन हजार नऊ रोजी बंगळुरू येथे निधन झालं. नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील तिसरी माळ अर्पण करण्याच्या निमित्ताने आज आपण त्यांचं स्मरण केलेलं आहे. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.